अंगणवाडी सेविकांचा वडूज तहसीलदार कार्यालयात महामोर्चा, मानधन नको वेतन हवेचा एल्गार. महाराष्ट्र पूर्व प्राथमिक शिक्षिका सेविका मदतनीस संघ यांनी आज वडूज तहसीलदार कार्यालयासमोर सर्व मदतनीस अंगणवाडी सेविकांनी प्रलंबित मागण्यासाठी महामोर्चा नियोजित केला होता. गेली 5 महिने झाले तरी या सरकारला जाग येत नाही. तसेच सेविकांना अनेक सरकारी कामे करावी लागतात व त्यामानाने मानधन अतिशय कमी मिळते. वेतन मिळावे, पेन्शन मिळावी या मागण्यांसाठी सर्व अंगणवाडी ताई आज रस्त्यावर उतरल्या आहेत. तुमच्या मॅडम मागण्या काय आहेत? आपल्या अंगणवाडी सेविकांच्या मागण्या काय आहेत?
आमच्या महत्त्वाच्या मागण्या अशा आहेत की आम्हाला मानधन नको आहे, आम्हाला वेतन पाहिजे आणि पेन्शन आणि ग्रॅज्युटी हे सरकार आज 7 महिने झालं की नुसतं आम्हाला देतो, म्हणजे तो बागुलबुवा कसा असतो, भीती दाखवतो, त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला धरलेलं आहे. म्हणजे गेंड्याच्या थोडक्यात गेंड्याच्या कातडीचं हे सरकार आहे. तब्बल 50 दिवस झाले तरी जर अंगणवाडी ताईंकडे यांचं लक्ष नसेल, मग फक्त कुपोषणच यांना कशाला पाहिजे? त्यांचे आई वडील आहेत ना, लहान बाळाचं कुपोषण होतं तर त्या कुपोषणात त्यांचे आई वडील आहेत ना, ते सांभाळतील ना. पण अंगणवाडी ताईचा विचार का हे करत नाही? की आमच्या मागण्या काय आहेत? वेतन, पेन्शन आणि ग्रॅज्युटी एवढ्या आमच्या मागण्या आहेत. त्या मागण्या आमच्या त्यांनी मंजूर केल्या, आम्ही लगेच उद्या संप मिटवतो. तब्बल आज 8 दिवस झाले, तब्बल 8 दिवस झाले शासनाने कृती समितीला सोमवार म्हणजे काल 8 दिवस झाले, सोमवार, मंगळवार, बुधवार या 3 दिवसात आम्ही तुम्हाला चर्चेला बोलवतो. 3 दिवस कृती समिती अक्षरशः 2-2, 3-3 तास मंत्रालयात जात होती. मग सरकारने त्या वेळेत आजारी पडायचं सोंग घ्यावं का? हे असं का म्हणून? जर अंगणवाडी ही जर भावी पिढीचा एक नागरिक घडवत असेल तर त्या बाईसाठी का तुम्ही असे करता? बरोबर ना? की आज हा जो नागरिक चिखलाचा गोळा आहे, हा गोळा अंगणवाडी ताई माझी घडवते आणि त्याच ताईला आज घडोघडी रस्त्यावर उतरायला लावतायत. म्हणजे फक्त अंगणवाडी ताईच्या वेतन केल्यामुळे शासनाच्या तिजोरीवर बोजा येतो का? म्हणजे आमदार खासदार ह्यांचे वेतन कुठे आहेत? 5 वर्षात निवडून येतात, 5 वर्ष राजकारण करतात आणि अर्ध्या पगाराच्या 2-2.5 लाख रुपये पेन्शन घेतात. मग अंगणवाडी ताईला का म्हणून 26,000 वेतन मिळू शकत नाही? आणि हे वेतन झाल्याशिवाय आमची ही तलवार आम्ही आतमध्ये घालणार नाही. आमचा संप अटल आहे. अजून 50 दिवस जरी यांनी आमचा विचार नाही केला तरी आमच्या अंगणवाडी ताई आता फार त्रासलेल्या आहेत आणि त्या संप माघार घेणार नाही.
फडणवीस सरकार. कोण म्हणतात नाही? घेतल्याशिवाय राहत नाही. मागण्या आमच्या हक्काच्या. नाही कुणाच्या बापाच्या. मागण्या आमच्या हक्काच्या. नाही कुणाच्या बापाच्या. असल्या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. असल्या सरकारचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. हल्ला बोल, हल्ला बोल. हल्ला बोल, हल्ला बोल. हल्ला बोल. आगे से बोल. हल्ला बोल. पीछे से बोल. हल्ला बोल. दाएं से बोल. हल्ला बोल. बाएं से बोल. हल्ला बोल. डंडा लेके. हल्ला बोल. लाठी लेके. हल्ला बोल. चप्पल लेके. हल्ला बोल. हल्ला बोल, हल्ला बोल. हल्ला.